नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dvn storyteller आणि मी आहे आपला दीपक विनायक नानोटे. सादर करत आहे एक थरारक भयकथा आणि या कथेचं नाव आहे पैलतीर. कथा सुरू करायच्या आधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीनच आलेले असाल तर कृपया आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. कथा आवडली तर कथेला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. आणि मित्रांनो, एक नवीनच ऑप्शन चालू झाला आहे हाईपचं, तर आपल्या व्हिडिओला हाईप करा, म्हणजे आपल्या कथा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. चला तर मग तुमचा अधिक वेळ न घेता मी कथेला सुरुवात करतो. एकोणीसशे सत्याऐंशी सालचा जुलै महिना. कोकणात पावसाने उच्छाद मांडला होता. मुंबईच्या गर्दीचा आणि धावपळीचा कंटाळा आल्याने इंजिनियर राघवेंद्र देसाईने आपली बदली मुद्दामहून सावरवाडीसारख्या दुर्गम भागात करून घेतली होती. एका सरकारी इस्पितळाचे काम तिथे रखडले होते आणि ते पूर्ण करण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. सावरवाडी हे निसर्गाच्या कुशीत वसलेलं गाव होतं, पण तिथलं वातावरण कायम एक प्रकारचं उदासीने भरलेलं असायचं. राघवेंद्रला तिथे येऊन दोन महिने झाले होते. नदी किनारी असलेल्या ब्रिटिशकालीन डाक बंगला हेच त्याचं निवासस्थान होतं. दिवसभर कामाचा व्याप आणि रात्री नदीच्या प्रवाहाचा खळखळाट. त्याला हवा असलेला एकांतवास इथे मिळत होता, पण नदीच्या त्या आवाजात कधीकधी असे काही मिसळले जायचे ज्यामुळे राघवेंद्र अस्वस्थ होत असे. अशाच एका रात्री तो आपल्या टेबलावर रखडलेल्या कामांची यादी पाहत बसला होता. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि वीज गेल्यामुळे डाक बंगल्यात कंदिलाचा मिणमिणता उजेड होता. इतक्यात त्याला नदीच्या दिशेने कोणाच्या तरी ओरडण्याचा आवाज आला.
तो आवाज स्पष्ट नव्हता, पण वाऱ्याच्या वेगात तो आर्त आणि केविलवाणा वाटत होता. राघवेंद्रने खिडकीतून बाहेर पाहिलं. मिट्ट काळोखात त्याला काहीच दिसलं नाही. हा भास असेल असं समजून तो पुन्हा कामाला लागला. पण थोड्याच वेळात पुन्हा तोच आवाज आला. यावेळी तो अधिक जवळून आल्यासारखा वाटला.
वाचवा, वाचवा, कोणीतरी वाचवा, वाचवा.
राघवेंद्र ताडकन उठला. त्याने आपली रेनकोट चढवली आणि हातात मोठे टॉर्च घेऊन तो बाहेर पडला. डाक बंगल्याचा रखवालदार गणपत काका व्हरांड्यातच बिडी ओढत बसले होते. राघवेंद्रला बाहेर पडताना पाहून ते दचकले. साहेब, इतक्या रातच्याला कुठं निघालाय? गणपत काकांनी विचारलं. काका, नदीकडे कुणीतरी ओरडते, कुणीतरी बुडत असावं, मला बघायला हवं, राघवेंद्र घाईने म्हणाला. गणपत काकांचा चेहरा पांढरा फकट पडला. त्यांनी पटकन पुढे होऊन राघवेंद्रचा रस्ता अडवला. नको साहेब, तिकडे जाऊ नका, नदीला पूर आलाय आणि आणि आज अमावस्या आहे. अहो, पण माणसाचा जीव महत्वाचा आहे की तुमची अमावस्या? राघवेंद्रने चिडून विचारलं आणि काकांना बाजूला सारून तो नदीच्या दिशेने धावला. गणपत काका मागे काहीतरी पुटपुटत होते, पण राघवेंद्रने त्याकडे लक्ष दिले नाही. नदीकाठी पोचताच बॅटरीचा उजेड त्याने नदीपात्रावर टाकला. पाणी प्रचंड वेगाने वाहत होतं. पात्राचा विस्तार वाढला होता आणि गढूळ पाणी भयान दिसत होतं. त्याने इकडे तिकडे प्रकाश टाकला, पण त्याला कोणीच दिसलं नाही. कुणी आहे का? त्याने जोरात ओरडून विचारलं. त्याच्या आवाजाचा प्रतिध्वनी फक्त परत आला. तो परत फिरणार इतक्यात त्याला नदीच्या मध्यभागी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने एक होडी स्थिर असलेली दिसली. एवढ्या प्रचंड प्रवाहात ती होडी तिथेच कशी स्थिर राहू शकते हे त्याच्या तर्काला पटत नव्हतं. त्याने बारकाईने पाहिलं. त्या होडीत एक आकृती उभी होती. पावसाच्या धुक्यामुळे ती स्पष्ट दिसत नव्हती, पण तिचे हात हवेत उचलल्यासारखे वाटत होते, जणू ती त्याला बोलवत आहे. राघवेंद्रला वाटले की तो कोणीतरी मच्छीमार असावा जो प्रवाहात अडकला आहे.
किनाऱ्यावर एक जुनी लाकडी होडी बांधलेली होती. त्याने क्षणाचाही विचार न करता होडी सोडली आणि पाण्यात लोटली. प्रवाह इतका वेगवान होता की होडीवर नियंत्रण मिळवणं कठीण होतं. पण राघवेंद्रने सर्व ताकद लावून वल्हे मारले. जसा जसा तो नदीच्या माथ्यावर जाऊ लागला तसा तसा त्याला वातावरणात एक बदल जाणवू लागला. मघाशी कानावर पडणारा पावसाचा आवाज आता येत नव्हता. नदीच्या खळखळाटीची जागा आता एका विचित्र लयबद्ध संगीताने घेतली होती. ते सनई चौघड्यांचे सूर होते, मंगलमय, पण त्या परिस्थितीत काळजाचा थरकाप उडवणारे. त्याचं लक्ष त्या स्थिर होडीकडे गेलं. आता तो तिच्या जवळ पोहोचला होता. बॅटरीच्या प्रकाशात त्याला जे दिसलं त्याने त्याच्या हातातील वल्हे गळून पडले. ती एक साधी होडी नव्हती. ती फुलांनी सजवलेली एखाद्या लग्नाच्या वरातीसारखी होती आणि त्यात जी आकृती उभी होती ती एक नवरी होती. लाल भडक शालू, अंगावर सोन्याचे दागिने, कपाळावर मोठं कुंकू, पण तिचा चेहरा पाण्यासारखा निळा पडलेला होता. तिचे डोळे उघडे होते, पण त्यात बुबुळ नव्हती, फक्त पांढरा शुभ्र रंग. तिच्या आजूबाजूला इतरही काही लोक बसले होते, पण त्या कोणाच्या चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते. ते सर्वजण राघवेंद्रकडे एकटक पाहत होते. त्या नवरीने हात पुढे करत विचारलं.
येशील का आमच्यासोबत?
तिचा आवाज राघवेंद्रच्या कानात नाही तर थेट मेंदूत घुसला. तो आवाज थंडगार होता, एखाद्या खोल विहिरीतून आल्यासारखा. राघवेंद्रची वाचा बसली. हे वास्तव आहे की स्वप्न हे त्याला समजेना. अचानक त्याला गणपत काकाचे शब्द आठवले. त्या नवरीने आपला हात होडीच्या बाहेर काढला. तिची बोटं लांब आणि नखांनी वाढलेली होती. ती राघवेंद्रच्या होडीला स्पर्श करणार इतक्यात आकाशात एक कडकडाट झाला आणि वीज चमकली. त्या लख्ख प्रकाशात राघवेंद्रला दिसलं की त्या नवरीच्या होडीखाली पाणीच नाहीये. ती होडी हवेत तरंगत होती आणि खाली फक्त काळाशार भोवरा फिरत होता. भयाच्या एका लाटेने राघवेंद्रला ग्रासलं.
राम राम राम. त्याच्या तोंडातून नकळत शब्द बाहेर पडले. त्याने सर्व शक्तीनिशी आपली होडी प्रवाहाच्या दिशेने वळवली.
जाऊ नकोस, थांब.
मागून अनेक लोकांचे एकत्रित ओरडण्याचे आवाज येऊ लागले. सनईचा सूर आता कर्कश आणि भेसूर झाला होता. राघवेंद्रने मागं वळून पाहण्याची हिंमत केली नाही. तो वेड्यासारखा वल्हे मारत राहिला. त्याला जाणवलं की त्याची होडी जड होत चालली आहे. जणू खालून कोणीतरी तिला आतमध्ये खेचत आहे. पाण्याचे थंडगार हात होडीच्या कडांवर उमटत होते. पण तो थांबला नाही. श्वास लागेपर्यंत, हात दुखेपर्यंत तो वल्हे मारत राहिला. शेवटी त्याची होडी किनाऱ्याच्या चिखलात रुतली. तो होडीतून बाहेर पडला आणि चिखलात लोळतच धावत सुटला. जेव्हा तो डाक बंगल्यावर पोहोचला तेव्हा गणपत काका दारातच कंदील घेऊन उभे होते. राघवेंद्रला त्या अवस्थेत पाहून त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भावच आले नाहीत, तर उलट एक समजून घेतल्याची खूण होती. राघवेंद्र पायऱ्यावरच कोसळला. त्याचा श्वास अजूनही धापा टाकत होता. साहेब, पाणी प्या. गणपत काकांनी पाण्याचा तांब्या पुढे केला. राघवेंद्रने गटागटा पाणी प्यायले. थोड्या वेळाने शांत झाल्यावर गणपत काका बोलू लागले. त्यांचा आवाज गंभीर होता. पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट आहे. याच नदीतून एका लग्नाची वरात होडीतून पलीकडच्या गावाला चालली होती. नवरदेव, नवरी आणि वराडी. अचानक पूर आला आणि होडी भोवऱ्यात सापडली. नवरीनं पाण्यात उडी मारली नवऱ्याला वाचवायला, पण दोघंही बुडाले. तेव्हापासून दर अमावस्येला ती वरात तिथे दिसते. जी माणसं एकटी नदीवर जातात त्यांना ती वरात आपल्यात सामावून घेते. राघवेंद्र सुन्न होऊन ऐकत होता. त्याचा विज्ञानवादी दृष्टिकोन मघाशी नदीच्या पात्रातच बुडाला होता. त्याने पाहिलेली ती निळी पडलेली नवरी आणि तिचे रिकामे डोळे हे चित्र त्याच्या मनावरून कधीच पुसले जाणार नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी पाऊस ओसरला. नदी शांत वाहत होती. जणू काही रात्री काही घडलंच नव्हतं. राघवेंद्रने आपल्या सामानाची बांधाबांध केली. त्याने बदलीचा पुन्हा अर्ज तयार केला होता. गावातून निघताना त्याने एकदा शेवटचं नदीकडे पाहिलं. दिवसाच्या उजेडात ती नदी सुंदर आणि शांत दिसत होती. पण राघवेंद्राला माहीत होतं की या शांततेच्या खाली एक दुसरं जग आहे, एक अतृप्त जग जे अमावस्येच्या रात्री जिवंत होतं.
गाडी सुरू झाली आणि सावरवाडी मागे पडलं, पण राघवेंद्रच्या कानात अजूनही तो सनईचा भेसूर सूर आणि त्या नवरीचे शब्द घुमत होते.
येशील का आमच्यासोबत?
तो वाचला होता, पण त्याला माहीत होतं की त्याचा एक भाग त्या रात्री त्या नदीत त्या भुताटकीच्या वरातीसोबत कायमचा अडकून पडला होता. कारण काही अनुभव असे असतात जे माणसाला जिवंतपणीच मारतात. त्या नदीच्या प्रवाहासारखे, वरून शांत पण आतून खळबळ माजवणारे. समाप्त. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मी लवकरच परत येईन एका नवीन भयकथेचा थरार घेऊन. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम.